स्वतःला इतकं बदला की हे जग तुम्हाला पाहतच राहिलं पाहिजे. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला मी अशा काही 15 टिप्स सांगणार आहे ज्यामुळे तुमच्या आयुष्यात खूप छान बदल घडून येतील. चला तर सुरू करूया. पहिली, आयुष्यामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सगळ्या गोष्टी नशिबाने मिळत नाहीत. काही गोष्टी मिळवण्यासाठी स्वतःला सिद्ध करावे लागते. दुसरी म्हणजे ज्या गोष्टी स्वतःहून कुणी आपल्याला सांगत नाही त्या गोष्टी स्वतःहून कधीही विचारायला जायच्या नाही. तिसरी म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला शेवटी बोलवलं जातं तिथे तर कधीच जायचं नाही, कारण तुम्हाला तिथे बोलवण्याची कुणाची इच्छाच नसते. चौथी म्हणजे आयुष्याला दोष देत राहू नका. जीवनामध्ये असे काही करून दाखवा की जे लोक तुम्हाला सोडून गेले त्यांना पश्चाताप झाला पाहिजे. पाचवी म्हणजे तुम्ही तुमचं आयुष्य इतकंही स्वस्त करू नका की कुणीही येईल आणि तुमची लायकी काढून जाईल. बऱ्याच वेळा आपण कोणत्याही व्यक्तीला इतका भाव देतो, त्यांचा आदरातिथ्य करतो की स्वतःचे महत्त्व विसरून जातो. त्यामुळे देखील समोरची व्यक्ती तुम्हाला महत्त्व द्यायला विसरून जाते. सहावी म्हणजे आयुष्यामध्ये स्वतःला महत्त्व द्यायला शिका. स्वतःचे महत्त्व ओळखा आणि त्यानुसार लोकांबरोबर वागा. सातवी म्हणजे कोणाचीही चेष्टा करताना एकदा विचार नक्की करा. असे होऊ शकते की काही दिवसांनी तीच परिस्थिती तुमच्यावर येईल. आठवी म्हणजे नेहमी लक्षात ठेवा, जीवनाचा आनंद पैशावर अवलंबून नसतो तर परिस्थितीवर अवलंबून असतो. नववी म्हणजे जिथे चूक नसते तिथे झुकू नका आणि जिथे इज्जत नसते तिथे जाऊ नका. दहावी म्हणजे आयुष्याचे नियम देखील कबड्डीसारखे असतात. जेव्हा तुम्ही यशाच्या जवळ जाता तेव्हा तुमच्या जवळची लोक तुम्हाला मागे खेचण्यासाठी पुढे येतात. अकरावी म्हणजे जीवनात आनंदी राहण्याचा एकच मंत्र आहे. कोण काय करतोय, कशासाठी करतोय, कोणासाठी करतोय या गोष्टीपासून जेवढे लांब राहता तितके खुश राहता. बारावी म्हणजे चांगले लोक नेहमी दुसऱ्यांचा आदर करतात, पण दुर्बल लोकांना नेहमी पॉवरफुल लोकांची गरज लागते आणि ते फक्त दिखाव्यासाठी अशा लोकांचा सन्मान करतात. तेरावी म्हणजे जीवनामध्ये काही जखमा अशा असतात की ज्या दिसत नाहीत, परंतु त्याचा अर्थ असा नाही की त्या दुखत नाहीत. चौदावी म्हणजे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ज्या ज्या लोकांवर हे जग हसतं ना त्या लोकांनी इतिहास रचला आहे. पंधरावी म्हणजे ज्या ठिकाणी तुम्हाला महत्त्व दिले जात नाही तिथे कधी जाऊ नका आणि जी व्यक्ती नेहमी तुमचा अपमान करते त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात परत स्थान देऊ नका. पण तुम्ही याच्या उलट करता. जी व्यक्ती तुमचा नेहमी अपमान करतात तरीही तुम्ही सारखे तिथे जाता. अशी व्यक्ती तुमची कधीही कदर करत नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि असेच व्हिडिओ जर पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.